धडा चौथा आहे आपण सारे एक. धड्याचं नाव काय आहे? आपण सारे एक. हा धडा लिहिला आहे प्रभा बैकर यांनी. काय, कोणी लिहिलं आहे?
प्रभा बैकर.
बैकर यांनी. शरीररूपी राज्यातील सर्वच इंद्रिये परस्परांना पूरक व महत्त्वाचे असतात. शरीररूपी राज्य म्हणजे हे काय आपलं शरीर आहे, बॉडी पार्ट्स, व्हेरी गुड. शरीररूपी राज्यातील सर्वच इंद्रिय, इंद्रिय म्हणजे I, knows, हे सगळे इंद्रिय आहेत आपले. Okay, parts of the body parts आहेत. ओके, इंद्रिये परस्परांना पूरक असतात. म्हणजे बघा, पूरक म्हणजे काय? तर डोळ्याला, डोळ्याची नसा कानाला आहेत, बरोबर ना? कनेक्टेड रहते ना सब. परस्परांना पूरक, त्यांना काय? परस्परांना पूरक व महत्त्वाचे असतात. सब जो हमारे पार्ट्स है वो इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचे आहेत, बरोबर. सर्वांनी एकोप्याने राहून परस्परांची काळजी घेतली तर आरोग्य उत्तम राहते. हे जर एकमेकांची काळजी घेतली यांनी, अवयवांनी, तर सगळं आरोग्य कसं निरोगी राहते. मतलब कोई आजार नाही होत, बरोबर. हे या नाटिकेतून सहज सोप्या शब्दातून लेखिकेने पटवून दिले आहे. ही नाटिका आहे म्हणजे काय? ड्रामा, नाटिका आहे. ओके, अलग अलग कॅरेक्टर है इसमें. ह्या नाटिकेतून सहज सोप्या शब्दातून लेखिकेने पटवून दिले आहे. पर्यायाने कुटुंब, परिसर, देश यांच्यासाठीही प्रातिनिधिक स्वरूपातील हा पाठ एकात्मतेचा संदेश देतो. कसला संदेश देतो? एकात्मता, इक्वल, एकात्मता. ओके, सब एक साथ है, ये संदेश देते हैं. प्रस्तुत पाठ सप्तरंगी नाटिका या पुस्तकातून घेतला आहे. हा जो पाठ आहे आपण सारे एक, हा सप्तरंगी नाटिका करून एक पुस्तक आहे, एक बुक है सप्तरंगी नाटिका. ये सप्तरंगी नाटिका जो बुक है उसमें से लिया गया है, ये एक पाठ है. ओके, चलो स्टार्ट करते हैं. शामराव, देखो एक कैरेक्टर है शामराव. शामराव काय बोलतो बघा. अभी ये जो नाम लिखे हैं, ये नाम ये बोल रहे हैं. ओके, शामराव, शामराव काय बोलतो? या या रामराव. काय बोलतो? या या रामराव, आज स्वारी कशी आली इकडे? काय बोलतायत? या या रामराव, रामरावांना बोलवत आहेत. या या रामराव, आज स्वारी, स्वारी म्हणजे आज तुम्ही इकडे कसे काय आले? नाशिक सोडून बरे जळगावला आलात. म्हणजे ते कुठे होते? नाशिकला होते. नाशिक एक प्लेस है, मालूम है? हां. नाशिक सोडून बरे जळगावला आलात म्हणजे नाशिक सोडून तुम्ही जळगावला कसे आलात? ते कुठे होते? नाशिकला होते. नाशिक एक प्लेस है, मालूम है? हां. नाशिक सोडून बरे जळगावला आलात म्हणजे नाशिक सोडून तुम्ही जळगावला कसे आलात?
काम तरी काय काढलंय की सहज फेरी? काय बोलतायत का, काय काम आहे का की असंच आलात तुम्ही? कुछ काम है क्या कि ऐसे ही आए हो? ऐसे वो क्वेश्चन पूछ रहे हैं शामराव. नंतर रामराव बोलतात. आता रामराव को पूछ रहे तो रामराव ही आंसर देंगे, बराबर है. मग रामराव बोलतात, रामराव काय बोलतात? अरे अरे, एका दमात किती प्रश्न विचारता शामराव. क्या बोल रहे हो? एक ही साथ कितने क्वेश्चन पूछ रहे हैं? अरे अरे, एका दमात किती प्रश्न विचारता शामराव. सध्या फिरस्तीची ड्युटी आहे ना, काय करणार बाबा, या पोटासाठी फिरावं लागते. फिरस्तीची ड्युटी म्हणजे फेरी, मतलब फिरते घूमने का काम, ओके, इधर उधर, ओके. फिरस्तीची ड्युटी आहे ना, काय करणार बाबा, या पोटासाठी, पोटासाठी म्हणजे पेट के लिए फिरावं लागतं, म्हणजे घूमना पड़ता है काम की वजह से, ओके. तर शामराव बोलतो. आता कोण बोलतायत? शामराव. शामराव काय बोलतात बघा. असं असं, चला तर मग आपण घरी जाऊन पोटोबाची पूजा करूया. शामराव काय बोलतायत? चला चला, आता चला घरी म्हणजे घर पे चलो, घरी जाऊन पोटोबाची पूजा करूया. पोटोबाची पूजा म्हणजे काय? कुछ तो खाते हैं और पेट को शांती देते, म्हणजे पोटोबाची पूजा करू. नंतर रामराव बोलतात. रामराव काय बोलतात? चला चला, कामाचं बघू नंतर, आधी पोटोबा मग विठोबा. काय बोलतायत? चला चला, हां, येस, चला चला, कामाचं बघू नंतर, काम बाद में देखेंगे, आधी पोटोबा करूया, म्हणजे पहिले खा के लेते, बाद में विठोबा. विठोबा म्हणजे देवपूजा, कुछ भी काम रहेगा वो करते हैं. दोघेही क्या करते? देखो, दोघेही जातात नासिका नाक. नासिका म्हणजे काय? जातात नासिका नाक. नासिका म्हणजे काय? नाक. कर्णिका, कर्णिका म्हणजे कान. नयनकुमार, नयनकुमार म्हणजे डोळे. जिव्हाताई म्हणजे जीभ. जिव्हाताई म्हणजे कोण? जीभ. हस्तकराज म्हणजे हात. हस्तकराजक म्हणजे काय? हात. पाय आपले, लेग, ओके. इत्यादी अवयवांचा गमतीदार संवाद सुरू होतो. कौन कौन से अवयव है, कौन कौन से पार्ट्स है? देखो, नासिका मतलब नोज, कर्णिका ईयर, नयन कुमार I, okay, जिव्हाताई टंग, हस्तकराज हँड, पदकुमार लेग, ओके. इत्यादी अवयवांचा गमतीदार संवाद सुरू होतो. अभी ये जो मैंने बोले पार्ट्स, इनका क्या है? संवाद, कम्युनिकेशन, ओके, संवाद चल रहा है. अभी क्या है संवाद, वो सुनना है. कर्णिका, कर्णिका म्हणजे काय?
नाही.
कर्णिका मीन्स what? Can. Yes, ये याद रखना है सब. कर्णिका मीन्स कान. अभी कान क्या बोल रहे हैं देखो, ईयर क्या बोल रहे हैं. काय ग जिव्हाताई, नेहमी तू बडबडत असतेस नि आज गप्प गप्प का? किसको बोल रहे हैं? जिव्हाताई. जीभ, टंग, टंग को बोल रही है कर्णिका. कान जीभ को बोल रहे हैं. ओके, क्या बोल रहे हैं? तू बडबडत असते, नेहमी तू बडबडत असते नी आज गप्प गप्प का? मतलब तू हर बार बोलती रहती है, आज क्यों शांत है? एवढी उदास का बरे झाली आहेस? इतनी तू उदास क्यों है? ऐसे वो कर्णिका जिव्हाताई म्हणजे कान, टंग को बोल रहे हैं. ओके, नंतर जिव्हाताई. जिव्हाताई मतलब कोण? जीभ. ओके, काय बोलते बघा. काय सांगू बाई, मला या पोटोबा खवय्येची मोठी चीड यायला लागली आहे. काय बोलतायत? मला या पोटोबा, पोटोबा म्हणजे पेट, खवय्येची मोठी चीड यायला लागली आहे. बहुत चीड आ रही है उसकी. कर्णिका बोलते. आता नंतर कर्णिका काय बोलते बघा त्याच्यावर. अन ती ग का, म्हणजे मतलब वो क्यों क्यों चिड आ रही है? जिव्हाताई बोलते म्हणजे जीभ बोलते, टंग बोल रही है. का म्हणून काय विचारतेस? आत्ता मघाशी रामराव शामरावांचं बोलणं ऐकलंस ना ग? काय बोलते ती जिव्हाताई? काय बोलते? का म्हणून काय बोलतेस? आता मघाशी रामराव आणि शामरावाचं बोलणं ऐकलंस ना तू? मतलब ये रामराव और शामराव पहले जो हमने बोला वो, अभी इन दोनों दोनों क्या खाने के लिए जा रहे हैं ना, तो इसकी वजह से ये सब अभी कर्णिका जो पार्ट्स है वो बोल रहे हैं. क्या क्या बोल रहे हैं? वही बोल रहे हैं. इसलिए बोल रहे जिव्हाताई की अभी भी शामराव और रामराव का आपने जो बोल रहे थे वो सुना ना, इसकी वजह से मैं क्या हो गई हूँ? चिड रही हूँ. पोटासाठी वणवण हिंडावं लागतं त्यांना. क्या बोल रहा है जिव्हाताई? काय बोलते? पोटासाठी वणवण मतलब पेट के लिए इधर उधर उनको क्या हिंडावं. हिंडावं म्हणजे काय? फिरना पडता है, घूमना पडता है. कोणाही माणसाला विचारा, सारी धडपड कशासाठी तर पोटासाठी. काय बोलते ती? किसी भी इंसान को पूछो आप कि क्यों घूम रहे हो, क्यों काम कर रहे हो, तो सब जन क्या बोलते हैं? कशासाठी तर पोटासाठी. पोटासाठी सगळं करतात. आणि त्या पोटोबामुळे आपलीही फरकट होते. काय बोलतायत ते? ते पोटोबासाठी आपली म्हणजे जीभ. जीभ काय बोलते की ती पोटोबासाठी जीभेचं पण त्रास. हम लोग चबाते खाते तो जीभ भी उसको मूवमेंट रहता है ना, उसका भी, उनको भी कुछ ना कुछ काम करना पड़ता है, राइट? काम करना पड़ता है. तो इसके लिए बोल रहे हैं कि मुझे भी चिढ़ आ रही है, क्योंकि यहाँ से हम लोग स्टार्ट करते हैं, यहाँ से चबाते हैं, जीभ वो टंग इधर उधर इधर उधर जाती है, तो इसकी वजह से वो चिढ़ रहे हैं जिव्हाताई.
पोटोबामुळे आपलीही फरकड होते. त्यामुळे ती काय बोलते? जिव्हाताई, पोटोबामुळे आपलीही फरकड होते. नंतर बोलते, शिवाय मान सन्मान तो सगळा त्याला. परवा तर त्याचं माझं भांडणच झालं. काय बोलतात? खाते तो इधर से ही है और पेट में जाता है, बराबर है? खाते इधर से और क्या बोलते हैं? पेट के लिए खाते हैं, ऐसे बोल रहे हैं. शिवाय मान सन्मान तो वेगळाच, मतलब उनको ही मान देते हैं. क्या बोल रहे हो जिव्हाताई? मतलब खाते इधर से और किसका नाम लेते हैं? पेट. पेट क्या करता है? पेट थोड़ी चबाता है. चबाते तो हाँ, अंदर रहता रखता है. सब मूवमेंट तो इधर ही होता है, चबाने का काम, राइट? तो शिवाय मान सन्मान तो सगळा त्याला, मतलब पोटोबा को ही मान सन्मान मिलता है. परवा तर त्याचं माझं भांडणच झालं. काय बोलतायत ते? परवा मतलब डे बिफोर येस्टरडे, परवा, ओके. तर त्याचं माझं भांडणच झालं. त्याचं आणि माझं म्हणजे जिव्हाताई आणि पोटोबा, ओके, पोट, त्यांचं भांडणच झालं. कर्णिका बोलते. आता कोण बोलते? कर्णिका. कर्णिका काय बोलते? कशावरून ग? मतलब क्यों तुम लोग का झगड़ा हुआ? जिव्हाताई बोलते, जीभ, ओके. अगं, दरवेळी आपला तो म्हणेल तेवढंच खायची सक्ती असते माझ्यावर. काय बोलतायत ते? अगं, दरवेळी आपला तो म्हणेल तेवढंच खायची सक्ती असते, मतलब वो जितना बोलेंगे उतना ही खाना पड़ता है. एखाद वेळी मला आवडलेला पदार्थ मी जर जास्त खाल्ला की झालं याचं गुरगुरणं सुरू, वैताग नुसता. क्या बोल रहे हैं? एखाद वेळी मला आवडलेला पदार्थ मी जर जास्त खाल्ला, अभी कभी कभी वो टंग को कुछ अच्छा लगता है तो हम लोग क्या ज़्यादा खाते हैं. हाँ, बराबर है, ज़्यादा खाते हैं. हाँ, तो फिर पेट में दर्द होता है, बराबर है? जर जास्त खाल्लं की माझं याचं गुरगुरणं सुरू, वैताग नुसता. इधर से खाते हैं तो ये क्या टेस्टी लगता है तो और खाता है और खाते हैं. फिर क्या होता है प्रॉब्लम? पेट को प्रॉब्लम होता है. फिर क्या होता है? दोनों का, दोघांचं काय होतं? गुरगुरणं सुरू. काय होतं? गुरगुरणं सुरू होतं. वैताग नुसता म्हणजे परेशान, परेशानी. नंतर कर्णिका बोलते. कर्णिकाचं आता चालू होते, ओके. कर्णिका बोलते, खरंच ग बाई, शिवाय हे पोटोबा महाशय नुसतंच बसून खातात. हे पोटोबाचं काम काय? नुसतं बसायचं, म्हणजे खाली उधर ही रहता है, बैठ के खाना है बस. आपल्यासारखं काही काम करत नाही. <laughs> बराबर है? पेट कुछ काम करता है? खाली उसके अंदर रखता है, ओके. तो क्या बोल रहे हैं वो? कर्णिका बोलते हैं की आपल्यासारखं काही काम करत नाही, मतलब ये जो काम करते टंग, ईयर, उनके जैसा कुछ काम ही नहीं करते पेट. की काही नाही, ही आलीच बघ नासिका. काय ग नासिके, तुला काय वाटतं? नासिका म्हणजे नोज, नासिका. ओके, आता ते नासिकाला विचारतायत. ते दोघांचं, कर्णिका आणि जिव्हाताईचं संवाद झाला, कम्युनिकेशन झालं. त्याच्यानंतर कोण येते? नासिका येते. कोण येते? नासिका म्हणजे नोज येते. ओके, नोजला विचारतात ते, तुला काय वाटतं? म्हणजे नोजला विचारतात ते. नासिका बोलते, कशाबद्दल? किस बारे में? कशाबद्दल विचारतायत? कर्णिका बोलते, कान बोलतायत, इयर. अगं ही बडबडी पोटाबद्दल तक्रार करती. काय बोलतायत? अगं ही बडबडी म्हणजे जीभ. कर्णिका काय बोलते? जिभेला बोलते. अगं ही बडबडी पोटाबद्दल तक्रार करते. तिचं म्हणणं आहे की पोटोबा खवय्ये काहीच काम करत नाही. कर्णिका जीभ के बारे में कंप्लेंट दे रही है. अभी जीभ क्या बोल रही है कि ये पोटोबा मतलब पेट का कंप्लेंट कर रही है कि पेट सिर्फ बैठ के ऐसे ही खाता है, कुछ काम नहीं करता है. ऐसे तक्रार मतलब कंप्लेंट कर रही है नासिका. अभी नोज देखो क्या बोल रहे हैं. मग त्याचं खोटं ते काय? माझंच बघ ना, रात्रंदिवस श्वास घेण्याचं माझं कार्य सतत चालूच असतं. आता अभी नोज देखो क्या बोल रहे हैं. बरोबर वो क्या बोल रहे हैं नोज की हां, ही बरोबर बोलते, जी जिव्हाताई आहे ना, ती बरोबर बोलते आहे. माझं पण बघा, म्हणजे मेरा भी देखो. नोज बोल रहे, मेरा भी देखो, माझं पण बघ ना. रात्रंदिवस श्वास घेण्याचं माझं कार्य सतत चालूच असते. रात दिन जो ब्रीथ इन ब्रीथ आउट करते हैं ना हम लोग, सांस लेते हैं, हाँ, रात दिन वही करते हैं ना, नोज ही करते हैं ना. हाँ, श्वास घेण्याचं ही ज़्यादा काम मी करते, पण हे पोटोबा मात्र. अभी वो भी नासिका भी कंप्लेंट दे रही है पोटोबा का, क्योंकि वो क्या कर रहे हैं? नोज से ब्रीथ इन ब्रीथ आउट करते हैं हम लोग. हाँ, तो कौन काम करता है? नासिका, नोज काम करते, बरोबर. हस्तकराज. हस्तकराज म्हणजे कोण? हात. हस्तकराज. ओके, काहीच काम करत नाही. हात काय करतात? काहीच काम करत नाही असं ते बोलतात. हा, म्हणजे हस्तकराज बोलतायत की काहीच काम करत नाहीत, काहीच काम करत नाहीत. पदकुमार. पदकुमार म्हणजे लेग, पाय. उलट सगळ्यांवर गुरगुरतो. शिवाय जो जो उठतो तो कशासाठी? पोटासाठी म्हणतं आम्हाला राबवून घेतो. सब लोग पेट का कंप्लेंट कर रहे हैं. सगळेजण कशाची कंप्लेंट करतायत? पोटाची. पदकुमार पण बोलतोय, म्हणजे पाय पण बोलतायत, लेग पण बोलतायत. उलट सगळ्यांवर गुरगुरतो. शिवाय जो उठतो तो कशासाठी? पोटासाठी म्हणत आम्हालाही राबवून घेतो. म्हणजे उठ, हम लोग चलते कैसे? पैर से ही. हाँ, त्यामुळे काय बोलतात, उठतो तो कशासाठी? तर पोटासाठी बोलतो. पण आपण चालतात कशाने? पायाने. आता नयन कुमार येतो. कोण येतो? नयन कुमार म्हणजे I. Okay, डोळे. मी सुद्धा काय बोलतात बघा नयन कुमार, मी सुद्धा हेच म्हणतोय, मी नेहमी बघण्याचं काम करतो. काय बोलतात? बघण्याचं म्हणजे देखने का, बराबर है ना? आँख से हम लोग देखते हैं. तर नयन कुमार सुद्धा बोलतात की मी सुद्धा हेच म्हणतोय, मी नेहमी बघण्याचं काम करतो. झालंच तर माणसाच्या सौंदर्यात भर घालतो तो मीच, मी नसतो तर. काय बोलतात नयन कुमार की बघण्याचं काम मी करतो आणि दुसऱ्यांना सांगतो की हां, तू किती छान दिसतो. बरोबर आहे ना? डोळ्यामुळेच आपण सांगू शकतो दुसऱ्यांना की हां, तू किती छान दिसतो, किती छान आहे. सगळं डोळ्यामुळेच होते, बरोबर आहे. तर काय बोलतायत ते, झालंच तर माणसाच्या सौंदर्यात भर घालतो तो मीच, मी नसतो तर. फिर भी उसको कुछ मान सन्मान, त्याला काय मान सन्मान दिला जात नाही. ओके. कर्णिका, आता कर्णिका काय बोलतायत बघा. पुरे तुझं लेक्चर. कोणाला बोलतायत ते? नयन कुमारला बोलतात. पुरे तुझं लेक्चर, मी सुद्धा ऐकण्याचं काम करून माणसाच्या जीवन व्यवहाराला मदत करते म्हटलं. काय बोलतात ते? मी सुद्धा, कर्णिका बोलतात नयनला, ओके, की मी सुद्धा ऐकण्याचं काम करून माणसाच्या जीवन व्यवहाराला मदत करतो. आपण ऐकतो तेव्हाच दुसऱ्यांना रिप्लाय देतो, बरोबर आहे? ऐकलं, हाँ, बाद में रिप्लाई देते. अगर हम लोग सुनेंगे ही नहीं तो फिर रिप्लाई नहीं दे सकते. तो इसका महत्व कितना बहुत बड़ा है, राइट? हाँ, लिसनिंग पावर जो है वो बहुत बड़ी है. तर जीवन व्यवहाराला मदत करते म्हटलं. माझ्याशिवाय तर, क्या बोल, माझ्याशिवाय म्हणजे माझ्याशिवाय तर काय होणारच नाही असं ते बोलतायत. नंतर नासिका. नासिका काय? नोज. म्हटलं कर्णिके, तुझ्यापेक्षाही माझा उपयोग जास्त महत्त्वाचा आहे बरं का. श्वास घेतल्याशिवाय माणूस जगू शकेल का? अभी नासिका बोल रहे, नोज. नोज क्या बोल रहे? म्हटलं कर्णिके, तुझ्यापेक्षा माझा उपयोग जास्त महत्त्वाचा आहे. म्हणजे कानापेक्षा, ऐकण्यापेक्षा आपल्याला श्वास महत्त्वाचा आहे. जर श्वासच नाही घेतला तर आपण जगू शकतो? नाही जगू शकत, बरोबर? त्यामुळे ते नासिका बोलते की तुझ्यापेक्षा, तुझं काय, कान नसले तर माणूस जगतो, जगू शकतो, पण जर श्वास नसेल, नाक नसेल, श्वास नसेल तर वाचूच शकणार नाही. अभी क्या बोल रहे? देखो, जिव्हाताई बोल रहे, जीभ, ओके, टंग बोल रहे हैं. आणि माझ्यामुळेच तर माणसांच्या जीवनात अर्थ आहे. मी गोड बोलते, नाना तऱ्हेच्या पदार्थाची चव माझ्यामुळेच मानव चाखू शकतो. क्या बोल रहे हैं? अभी टंग बोल रहे हैं. जीवनाचा अर्थ, जीवन हम लोग जो जी रहे हैं, त्याला अर्थ कशामुळे आहे बोलतायत जिव्हाताई? माझ्यामुळे. म्हणजे मेरी वजह से ये जीवन को अर्थ है. मी गोड बोलते. काय बोलते? मी गोड बोलते. बात करते ना हम, टंग टंग है इसलिए बात कर सकते हैं, राईट? नाना तऱ्हेच्या पदार्थाची चव माझ्यामुळेच मानव चाखू शकतो. जो अलग अलग चीज़ें हैं, अलग अलग खाने की चीज़ें हैं, वो हम लोग टेस्ट किससे करते हैं? टंग से, बराबर है. तर माझ्यामुळेच मानव चाखू शकतो, टेस्ट घेऊ शकतो. आपण सारेजण अनेक कामे करतो, पण हे पोटोबा मात्र आयते बसून खातात. क्या बोल रहे हैं? हम लोग सब लोग काम करते, बहुत काम करते, बट ये जो पोट है, पोटोबा है, हे खाली खाने का आयतं, आयतं म्हणजे रेडीमेड, रेडीमेड बैठ के खाने का काम करता है. तेव्हा आपण या पोटोबांविरुद्ध संप करूया आणि मेंदू राजे साहेबांकडे तक्रार करूया. काय बोलतायत ते आता बघा. सगळेजण आपण मिळून काय करूया? संप, स्ट्राईक. स्ट्राईक करेंगे हम लोग कि कंप्लेंट करेंगे. किसका कंप्लेंट करेंगे? पेट का कंप्लेंट करेंगे. किसके पास कंप्लेंट करेंगे? मेंदू, मेंदू राजे साहेबांकडे. ओके, दिमाग, हमारा जो ब्रेन है, ब्रेन के पास हम लोग ये जो पोटोबा है इसका तक्रार करूया, कंप्लेंट करूया, असं ते बोलतायत. आता बघा, नयन कुमार, नयन कुमार बोलतायत, हो हो, आमची तयारी आहे संप करण्याची. आजपासून मी बघणार नाही. <laughs> काय बोलतात बघा नयन कुमार. नयन कुमार काय बोलतायत की हो हो, हम लोग रेडी है. जो स्ट्राईक करने वाले हैं, संप करने वाले हैं, संप करणार आहेत, त्यासाठी आम्ही काय आहेत? रेडी आहेत. आजपासून मी बघणार नाही. हम लोग आज से देखेंगे नहीं, मतलब नयन बोलता है, क्योंकि नयन जो आइज है, हम लोग उससे क्या देखते हैं, देखने का काम करते हैं हम. तो हम लोग आज से देखेंगे नहीं, मैं आज से देखूंगा नहीं, मतलब नयन बोल रहे हैं. तो नासिका, अभी नासिका क्या बोल रहे देखो. मी वास घेणार नाही, श्वास मात्र मला घ्यावाच लागेल. ओके, नासिका काय बोलतो की मी वास घेणार नाही, कारण अगर सांस बंद करेंगे तो वो आदमी ही मर जाएगा, बराबर है. तो मी वास नाही घेणार असं ते नासिका बोलत आहेत. नाकामधून वास, कुठल्याही प्रकारचा वास मी घेणार नाही, असं नासिका बोलते. आता कर्णिका. कर्णिका म्हणजे कान. आता कान काय बोलते? मी ऐकणार नाही, मैं सुनूंगा नहीं. ओके, कान बोलतायत. आता जिव्हाताई, मी अजिबात खाणार नाही आणि दंतराजांना सुद्धा संपात सामील करून घेईन. काय बोलतात जिव्हाताई की मी अजिबात खाणार नाही, मैं कुछ भी नहीं खाऊंगी, आणि दंतराजांना सुद्धा म्हणजे दात, जो हमारे दांत है, उनको भी मैं मेरे साथ शामिल कर लूँगी संपात. जो संप, स्ट्राइक है, उसमें मैं शामिल कर लूँगी. हस्तराज, आता हात बोलतायत, मी घास उचलणार नाही. मतलब जो बाइट रहता है खाने का, हाँ, खाने का जो चीज़ रहता है वो उठाऊंगा नहीं हाथ से, ऐसे वो हस्तराज बोल रहे हैं. पदकुमार, आता पदकुमार काय बोलतात? पैर. पैर काय क्या बोल रहे? देखो, मी स्वयंपाक घरापर्यंत जाणार नाही.
मैं घर पे नहीं.
नहीं, स्वयंपाकघर मतलब हमारा किचन. स्वयंपाकघर म्हणजे काय? किचन. मी स्वयंपाक घरापर्यंत जाणार नाही, मैं जाऊंगा नहीं. म्हणजे मग त्या पोटोबाला चांगलीच अद्दल घडेल. अगर किचन में गए ही नहीं तो कुछ खाना बना पाएंगे? नहीं. मग काय बोलतात ते? म्हणजे मग त्या पोटोबाला चांगलीच अद्दल घडेल, मतलब वो अच्छे से सीख मिलेगा उसको. अद्दल म्हणजे काय? उसको अच्छे से सीख मिलेगा. सर्वजण मेंदुराजे यांच्याकडे जातात. त्यानंतर मेंदुराजे तातडीने सभा घेतात. हे जे सब है, इंद्रिय ही सगळी आहेत, ही जी सगळी इंद्रिय आहेत, ती सगळेजण कोणाकडे जातात? मेंदुराजे यांच्याजवळ जातात आणि तातडीने सभा घेतात, मतलब मीटिंग लेते. ओके, मीटिंग लेते सर्वजण. अभी सब जन बोल रहे, मेंदूराजे साहेबांचा जय जयकार असो. काय बोल रहे? मेंदूराजे साहेबांचा जय जयकार असो, जय जयकार असो. हम लोग देखो नारा लगाते हैं, जय जयकार असो, भारत माता की जय. हम लोग नारा लगाते हैं ना ऐसे, तो हाँ, तो वो नारा लगा रहे हैं ऐसे कि सर्वजण मेंदूराजे साहेबांचा जय जयकार असो. मेंदूराजे, अभी आता बघा हा, मेंदूराजे म्हणजे कोण? आपला ब्रेन. ब्रेन काय बोलतोय बघा. बसा मंडळी. बसा म्हणजे खाली बसा. बैठ जाओ. पोटोबा प्रधान आले की नाही अजून? काय बोलतायत? पोटोबा प्रधान म्हणजे कोण? पेट अपना. आए आए की नहीं आए अभी तक? तर पोटोबा म्हणतायत, मी केव्हाच हजर आहे महाराज. मैं कभी से आके आके, मतलब मैं पहले से प्रेजेंट हूँ. ओके. मेंदूराजे, अभी देखो, ब्रेन बोल रहे, पोटोबा या सर्व मंडळींची, पोटोबा म्हणतायत, सॉरी, मेंदूराजे म्हणतायत, पोटोबा, या सर्व मंडळींची तुमच्याबद्दल तक्रार आहे. आपके बारे में तक्रार है, आप तक्रार है सबकी की तुम्ही अजिबात काम करत नाही, नुसतं खाता आणि दुसऱ्यांना गुरगुरता. काय बोलतायत ते मेंदूराजे की आपके बारे में तक्रार है सब लोगों को. ही जी इंद्रिय आहेत त्यांना तुमच्याबद्दल तक्रार आहे की तुम्ही फक्त बसून खातात, काहीही काम करत नाही, असं ते बोलतायत. पोटोबा, आता पोटोबा काय म्हणतात ते बघा. महाराज, बोलताना जरा बेअदबी होते, कसूर माफ असावी, पण मी काम करत नाही हे म्हणणं साफ खोटं आहे. हो, अधूनमधून मी गुरगुरतो, पण ते यांच्यावर नव्हे, ती माझी सवय आहे. काय बोलतायत ते पोटोबा? आता पोटोबा बोलतायत, महाराज, बोलताना जरा बेअदबी. बेअदबी म्हणजे काय? अवमान. बेअदबी म्हणजे अवमान होतोय की कसूर माफ असावी. म्हणजे मी बोलतो त्यासाठी कसूर असली, कसूर आहे पण ते माफ असावी. पण मी काम करत नाही हे म्हणणं साफ खोटं आहे. म्हणजे मी आप ये लोग जो मेरे बारे में कंप्लेंट कर रहे कि मैं काम नहीं करता हूँ, ये सब झूठ है, हे खोटं बोलतायत. अधूनमधून मी गुरगुरतो पण ते यांच्यावर नव्हे. अधूनमधून, बीच बीच में गुरगुर, हमारे पेट में होता है गुरगुर, ज़्यादा खाते हैं क्या कुछ अरबट चरबट खाल्ल्यावर पोटामध्ये गुरगुरते, वो मैं उनके वजह से नहीं हो रहा होता है. वो मेरा क्या है? आदत है, ती माझी सवय आहे. काय आहे? सवय आहे. त्याच्याशिवाय शरीराचं राज्य सुरळीत कसं चालणार? आता हेच उदाहरण घ्या ना. या सर्वांनी संप पुकारला, मी गप्प बसलो, पण याचा परिणाम त्यांनाच भोगावा लागला. जीवन रस मिळाला नाही म्हणून त्यांचे चेहरे बघा कसे सुकून गेलेत. आता काय बोलतायत बघा, पोटोबा म्हणतायत की त्यांच्या शरीराचं राज्य सुरळीत कसं चालणार? आता हे जे जर मी गुरगुरलो नाही तर त्यांच्या शरीराचं राज्य, मतलब अगर पेट खराब होता है, वो बीच में ही रहा, कुछ बोला ही नहीं, मतलब कुछ गरगरणे जे असते ते झालंच नाही, तर आपल्याला समजेल का आपलं पोट खराब आहे? समझेगा ही नहीं ना. वो गुरगुर करता है तभी हम लोग को समझता है कि हाँ, कुछ पेट में कुछ खराब है, बराबर है. तर ते तो पोटोबा तेच बोलतोय, त्याच्याशिवाय शरीराचं राज्य सुरळीत कसं चालणार? हं? आता हेच उदाहरण घ्या ना. अभी देखो क्या बोल रहे हैं की सगळ्यांनी संप केलाय, बरोबर. हम लोग देखेंगे नहीं, सुनेंगे नहीं, स्मेल नहीं लेंगे, खाएंगे नहीं. इसकी वजह से क्या हुआ है? सगळ्यांचं काय जीवनरस मिळाला आणि त्यांचे चेहरे बघा सुकून पडला. इसका इफेक्ट किस पे हुआ? हाँ, चेहरे जो सूखा, मतलब वो जो क्या क्या हो गए, नमीन हो गए, मतलब वो सूख रहे हैं, ऐसे बोल रहे हैं. तो मेंदूराजे बोलतायत, नयन कुमार, पटलं ना सर्वांना? शिवाय असं पहा, आपण सारेच एकमेकांवर अवलंबून आहोत. आपल्या देशाचं राज्य सुरळीत कसं चालणार? क्या बोल रहे हैं अभी? देखो मेंदूराजे अभी उनको जो पेट बोल रहे हैं उनका बिलीव हो गया कि हाँ, ये बराबर बोल रहे, सही बोल रहे, जे पोटोबा बोलतायत ते बरोबर बोलतायत. आपण सगळ्यांनी एकमेकांवर अवलंबून आहोत. आपण सगळे एकमेकांवर, मतलब कान से कनेक्टेड हमारा देखो टंग किंवा आईज जो है, हम लोग कभी कभी ईयर में ड्रॉप डालते हैं तो देखो आँख में से पानी आता है, या फिर देखा है ना कभी?
और मिस, मुंह में.
हाँ, बराबर है, मुंह में भी जाता है वो. तो सब कनेक्टेड है. ये सब जो हमारे इंद्रिय आहेत ना, ही सगळी आपली, ती एकमेकांना कनेक्टेड आहेत. ओके. आपल्या देशाचं राज्य सुरळीत कसं चालणार? आपल्या देशाचं राज्य चालतं ते सर्वांच्या एकतेमुळे. हमारा जो देश है वो क्यों हमारा मतलब ऐसे चल रहा है अच्छे से? क्योंकि हम लोग एकजुट, एक जैसे मिलके एक सब लोग एक साथ मिलके हम लोग काम करते रहते हैं. इसकी वजह से ये क्या है, हमारा देश अच्छे से चल रहा है, बराबर है. पाय चालताना ते रस्ता डोळ्यांनी दिसतो म्हणून सर्वांची कामे होतात ती पोटोबामुळे. कशामुळे कामं होतात? पोटोबामुळे. आपणाला जीवन रस मिळतो म्हणून त्याने अन्न खाल्ले नाही तर काय हाल होतात ते आता तुम्हाला समजले असेल. क्या बोल रहे हैं? त्याने अन्न खाल्ले नहीं. अभी हम लोग इधर से चबा रहे हैं, बट उन्होंने लिया ही नहीं पेट में, तो क्या प्रॉब्लम हो जाएगा ना, बराबर है. ते आता तुम्हाला समजले असेल. आपण सारेच या शरीररूपी राज्याचे सेवक आहोत. आपले हे राज्य सुरक्षित राहण्यासाठी आपण सर्वांनी एक व्हायलाच हवे, खरे ना? काय बोलतायत ते? हम लोग सब एक है, अलग अलग नहीं है कि ये अलग रह सकता है. अगर कान कान बंद हो गए तो हम लोग नहीं बोल नहीं सकते, बराबर है ना? अगर सुनेंगे तो ही बोल सकते हैं, हाँ, देखेंगे तो ही बता सकते हैं. तो एक दूसरे से ये कनेक्टेड है सब. अभी आता सर्वजण बोलतायत. काय बोलतायत ते बघा. होय महाराज पोटोबा, आम्हाला क्षमा करा. आता पुन्हा नाही आम्ही तुमच्याविषयी तो कुरकुर करणार. आपण सारेच या राज्याचे सेवक. आपण सारे एक, आपण सारे एक. काय बोलतायत की माफ करा आम्हाला. सगळेजण बोलतायत. जे इंद्रिय आहेत, कान, नाक, जीभ ना, हां, ते जो आहे इंद्रिय, ते सगळे आता त्यांना सॉरी बोलतायत पोटोबांना. क्या बोल रहे? सॉरी बोल रहे की अभी हम लोगों को माफ करो, हम लोग अभी आपका कंप्लेंट नहीं कर, तुमच्याविषयी कुरकुर करणार नाही. आणि सगळेजण आपण सारे एक, आपण सारे एक असं नारा लावतात. समजलं? हा धडा समजला?
हो.
आवडला धडा?